नमस्कार, R P recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. एकदम कमी साहित्यात आणि कमी वेळेमध्ये झटपट अशी एकदम कुरकुरीत शेंगदाण्याची चिक्की आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण पाहून घेऊया.
शेंगदाण्याची चिक्की बनवण्यासाठी आपण इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि दोन चमचे होईल इतका तूप घेतलेला आहे. तूप आपण घरी बनवलेलाच होता, त्याची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलला अपलोड केलेली आहे. हे एवढंच साहित्य आपल्याला चिक्की बनवण्यासाठी पुरेसं आहे. आता पहिले आपण शेंगदाणे चांगले भाजून घेऊयात. आता पहिले आपण शेंगदाणे चांगले भाजून घेऊयात, म्हणजे शेंगदाण्यांची सालं काढून त्यांच्या पाकळ्या करता येतील आपल्याला. तर आता पहिले आपण मस्तपैकी शेंगदाणे भाजून घेऊयात.
इथे आपण कढईसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई चांगली तापवून द्यायची आपल्याला आणि कढईसुद्धा आपली चांगली तापलेली आहे. त्यामध्ये आपण हे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते चांगले भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्हाला जर जास्त चिक्की हवी असेल, म्हणजे चिक्कीचं प्रमाण जर तुमचं जास्त असेल तर तुम्ही एक वाटीच्या ऐवजी दोन वाटी शेंगदाणे घेतलेत तरी चालेल. पण तुम्ही जर दोन वाटी शेंगदाणे घेतलेत तर मग गूळ पण त्यासाठी तुम्हाला दोन वाटीच घ्यावं लागेल. एक वाटी शेंगदाणे असतील तर एक वाटी गूळ, दोन वाटी शेंगदाणे असतील तर दोन दोन वाटी गूळ. ह्या प्रमाणातच आपल्याला शेंगदाण्याची चिक्की बनवून घ्यायची आहे. आता आपल्याला शेंगदाणे पहिले चांगले भाजून घ्यायचे आहेत पूर्णपणे, अजिबात कच्चे नाही ठेवायचे. त्याची सालं निघेपर्यंत म्हणजे आपल्याला पूर्ण असे भाजून घ्यायचे आहेत, एकदमसुद्धा करपवायचे नाही आणि एकदम कच्चेसुद्धा नाही. मीडियम फ्लोवर मीडियममध्ये आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला त्याच्या पाकळ्या करता येतील. ते सतत आपण असं अलटीपलटी करत राहायचं, शेंगदाणे शेंगदाणे सतत अलटीपलटी करत राहायचं म्हणजे आपले खाली करपणार सुद्धा नाहीत आणि मस्तपैकी सर्व शेंगदाणे भाजले जातील. शेंगदाणे थोडेफार असे लालसर दिसायला लागले की आपण त्यांना एकदा चेक करून पाहायचं की झालेत की नाही ते. अजून आपल्याला थोडे व्हायला पाहिजेत. अजून दोन ते तीन मिनटं आपण त्यांना चांगले तापवून घेऊयात, म्हणजे चांगलं भाजून घेतल्यावर शेंगदाणेसुद्धा चांगले भाजतील, कच्चे राहणार नाहीत आणि सालंसुद्धा त्याचे पटकन निघतील. इथे आपले शेंगदाणेसुद्धा चांगले भाजून झालेले आहेत, लालसर असे, आणि करपायलासुद्धा आता आपले इथे शेंगदाणे लागलेले आहेत, त्यामुळे आपण गॅस बंद करून घेऊयात. पहा, इथे मस्तपैकी असे आपले शेंगदाणेसुद्धा भाजून झालेले आहेत. हमखासपणे ह्याच्या पाकळ्या होतात, म्हणजे आपले शेंगदाणे इथे भाजून तयार आहेत. आता आपण हे शेंगदाणे काढून घेऊयात आणि मग पटकनच थंड झालं थोडा वेळात आता आपण हे शेंगदाणे काढून घेऊयात आणि मग थंड होण्यासाठी पाच मिनटं ठेवूयात आणि थंड झाल्यावर मग त्याची मस्तपैकी अशी सालं काढून घेऊयात.
आपले इथे शेंगदाणेसुद्धा थंड झालेले आहेत, त्यामुळे आपण हे एका प्लेटमध्ये आता काढून घेतोय. मस्तपैकी असे आपले शेंगदाणे थंडसुद्धा झालेले आहेत आणि एकदम पूर्णपणे भाजले पण गेलेले आहेत. हे पहा, आणि याची सालंसुद्धा हमखास निघतात. त्यामुळे आता पहिले आपण याची सालं काढून घेणार आहोत. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर ते गरम असतानाच लगेच सालं काढायला नाही घ्यायचं, पाच मिनटं तरी त्याला थंड होऊन द्यायचं. म्हणजे शेंगदाणे चांगले थंड झाल्यावर एकदम अलगदपणे अशी एक हात फिरवल्यानंतर लगेच साल निघतो आणि पाल आणि पाक पाक आणि पाकळीसुद्धा लगेच होते. त्यामुळे शेंगदाणे चांगले भाजून ते थंड होऊनच आपण नंतर शेंगदाणे सोलायला घ्यायचे. आता आपण पहिले हे सर्व शेंगदाणे सोलून घेऊयात. इथे आपले सर्व शेंगदाणेसुद्धा सोलून झालेले आहेत आणि सर्व शेंगदाण्याच्या आपण मस्तपैकी अशा पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. आपल्याला शेंगदाण्याच्या पूर्णपणे पाकळ्या करून घ्यायच्यात, एकही अख्खा शेंगदाणा आपल्याला त्यामध्ये ठेवायचं नाही. इथे आपले शेंगदाणेसुद्धा सोलून झालेले आहेत आणि मस्तपैकी पाकळ्यासुद्धा करून झालेल्या आहेत. आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि इथे आपली कढईसुद्धा चांगली तापलेली आहे. त्यामध्ये आपण हे दोन चमचे साजूक तूप घेतलेला तो सुद्धा मिक्स करून घेणार आहोत. आपली कढईसुद्धा इथे चांगली तापलेली आहे, त्यामुळे आपलं तूपसुद्धा तापलेलं आहे. त्यामध्ये आपण एक वाटी गूळ मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला हे गूळ आहे ते आता तुपामध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, पूर्णपणे असं एकदम जाड होईपर्यंत. म्हणजे जसं आपल्याला चिक्कीला गूळ लागतो एकदम कडक असं, तसं होईपर्यंत आपल्याला गूळ कडक करून घ्यायचं आहे. कडक म्हणजेच आपण त्याला चेक करू पाण्यामध्ये. पाण्यामध्ये टाकल्या टाकल्या जर गुळाचा आवाज आला तर मग आपला गूळ चिक्कीसाठी तयार झालेला असेल. त्यामुळे आपण मंद गॅसवरच चार ते पाच मिनटं गुळाला चांगलं उकळवून घेणार आहोत. पूर्णपणे आपल्याला गूळ उकळवून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण असा वितळला ना तरी पण त्याला असे एकदम जसे बुडबुडे येतात ना तसे बुडबुडे येऊन द्यायचे पूर्णपणे. आता आपल्या इथे तूप तर गुळामध्ये पूर्णपणे मिक्स झालेला आहे. आता आपण पाच मिनिटासाठी मंद गॅसवर असंच गुळाला अलटीपलटी करत राहू, म्हणजे पूर्णपणे एकजीव होईल आणि छानपैकी असा आपला चिक्कीचा गूळ तयार होईल. आणि छानपैकी असा आपला चिक्कीसाठी गूळसुद्धा तयार होईल. गूळ कडक करण्याच्या नादात आपल्याला गूळ करपवून नाही घ्यायचा. गुळाचा एकदमच वास यायला लागला तर पटकन गॅस एकतर बंद करायचा, नाहीतर त्यामध्ये शेंगदाणे ॲड करायचे, नाहीतर मग चिक्कीसाठी गूळ तयार करायच्या नादात आपण आपला गूळ पूर्णपणे करपवून घेऊ. इथे आपले दोन ते तीन मिनटं झालेले आहेत आणि आपल्या गुळाचा सुद्धा कलर चेंज झालेला आहे. आपण परत एकदा आपला गूळ तयार झालेला आहे का पाहूयात.
पहा, इथे आपला हा गूळसुद्धा तयार झालेला आहे. असा गूळ तुटायला लागला की समजायचं आपला गूळ तयार आहे शेंगदाण्याच्या चिक्कीसाठी. आता आपण ह्यामध्ये शेंगदाणेसुद्धा मिक्स करून घेऊयात. आपण हे शेंगदाणे चांगले सोलून त्याची पाकळी करून घेतलेले आहे, ते आपण त्यामध्ये मिक्स करणार आहोत. आपण सर्व शेंगदाणेसुद्धा इथे मिक्स करून घेतलेले आहेत. ते आता गुळामध्ये चांगले एकजीव करून घेणार आहोत. एकदम स्लो गॅसवरच ते सुद्धा आपण मिक्स करून घेणार आहोत. गॅस अजिबात फास्ट करायचा नाही, सतत अल्टीपल्टी करत राहायचं स्लो गॅस ठेवूनच, म्हणजे गूळ आणि शेंगदाणे यांचं चांगलं एकत्रित मिश्रण होईल. आपल्या गुळाचा सुद्धा कलर छानपैकी असा चेंज झालेला आहे. अजून आपण दोन मिनटं कढईमध्येच शेंगदाणे आणि गूळ मिक्स करून घेणार आहोत. आपल्या इथे मस्त चिक्कीसाठी असं सारण तयार झालेलं आहे. पहा, दिसायला सुद्धा खूप छान दिसतंय. आता आपण हे सारण असंच कढईमध्ये ठेवूयात. आपण इथे हे चिक्की बनवण्यासाठी म्हणजे ज्याच्यावर आपल्याला चिक्की तयार करायची आहे त्यासाठी आपण हे पोलीपाट घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ताटावर सुद्धा करू शकता. तर आता आपण जे काही भांडं घेऊ त्याच्यावर पहिलं आपल्याला चांगलं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते खाली चिकटणार नाही. आपण इथे तूप घेतलेलं आहे, ते चांगलं आपण पोलीपाटाला पसरवून घेणार आहोत सर्वकडे, म्हणजे आपली चिक्की जेवढी पण मोठी होईल तेवढी झाली तरीसुद्धा ते चिकटणार नाही. पहा, इथे आपण पोलीपाटाला चांगलं असं तूप पसरवून घेतलेलं आहे. इथे आपलं हे चिक्कीचं सारणसुद्धा तयार आहे. आपण ते सारण सर्व यावर आता ओतून घेणार आहोत. गरम असतानाच ते आपल्याला ओतून घ्यायचं आहे, नाहीतर ते नंतर कडक होतं. आपण हे सारणसुद्धा सर्व पोलीपाटावर घेतलेलं आहे. ते पहिलं आपण कालथ्याने असंच पसरवून घेणार आहोत आणि जे काही कालथ्याला लागलेलं आहे ते सुद्धा आपण काढून घेऊयात. सर्व सारणसुद्धा आपण ह्याला आता काढून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लाटण्याने तरी करा, नाही तर अशी पिशवी घेऊन पिशवी आपल्या हातामध्ये पॅक करून घ्यायची आणि पिशवीने ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. पण आपल्याला ते गरम असतानाच करून घ्यायचं आहे, म्हणून आपण इथे पिशवी घेतलेली आहे. पूर्णपणे असं चौकोनी आपण करून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं. आपण हे चौकोनी आकारामध्ये त्याचा शेप करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला आता चिक्की करण्यासाठी पण मस्त उपयोगी येईल. आता आपण ते त्याचे चौकोनी चौकोनी तुकडे करून घेऊयात, म्हणजे चौकोनी आकारामध्ये शेप देऊन ठेवूयात, म्हणजे आपली चिक्की कडक झाल्यावर अलगदपणे चिक्कीचा शेप सुटून जाईल. वरच्यावरच आपण असं शेप दिला ना सुरीने तरी चालतो, तो नंतर ॲटोमॅटिक ती चिक्की सुटून जाते.
आता आपण उभ्या लाईन तर मारून घेतलेल्या आहेत. आता याच्या आपण आडव्या लाईन करणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एकदम पातळसुद्धा करू शकता, पण आपण इथे एकदम पातळ न करता जाड जाडच केलेले आहेत. इथे आपल्या चिक्कीला सुद्धा छान असा कलर आलेला आहे आणि शाईनसुद्धा एवढी भारी मारते. जसं आपल्याला मार्केटमध्ये चिक्की मिळते ती सुद्धा खूप अशी चॉकलेटी चॉकलेटी कलरमध्ये चमकत असते, तशीच आपली इथे ही घरची चिक्कीसुद्धा तशीच चमकते आणि खूप छान दिसते आणि वाससुद्धा खूप छान सुटलेला आहे. इथे आपल्या चिक्कीला सुद्धा खूप छान असा रंग आलेला आहे, एकदम चॉकलेटी जशी मार्केटमध्ये मिळते, एकदम चमकणारी म्हणजे चॉकलेटी कलरमध्ये एकदम शाईन मारतं शेंगदाण्याच्या चिक्कीला, त्या टाईपमध्येच आपली इथे चिक्की झालेली आहे. आणि त्याचे चौकोनी चौकोनी आपले भागसुद्धा करून झालेले आहेत छानपैकी असे. आता आपण अर्ध्या तासासाठी ही चिक्की अशीच ठेवूयात, म्हणजे ती पूर्णपणे कडक होऊन जाईल.
इथे आपली मस्तपैकी अशी चिक्की तयार झालेली आहे, एकदम कडक. पहा, मस्तपैकी अशी चिक्की तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि कशी झाली आहे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अलगदपणे अशा आपल्या ह्या चिक्क्या सुटत आहेत. पहा, एकदम साध्या आणि सोपी रेसिपी आहे. आणि आपण आता इथे पोलीपाटाला तूप लावलं होतं म्हणून आपली चिक्की एकदम अलगदपणे तयार झालेली आहे आणि सुटतेसुद्धा मस्त.
इथे आपली एकदम कुरकुरीत अशी शेंगदाण्याची चिक्की तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.